मित्रांनो, तुमचा RC नंबर चेक करा, म्हणजेच तुमच्या रेशन कार्डचा नंबर जो आहे तो तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने मोबाईलमध्ये मित्रांनो फक्त एका मिनिटामध्ये चेक करू शकता. कशा प्रकारे तुम्ही तुमचा ration card number check करू शकता या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवरती मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत मित्रांनो ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती इथे पाहायला भेटत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओला आपण इथे सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअर ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला इथे मेरा राशन असं टाईप करायचं आहे. मेरा राशन टाईप करून झाल्यानंतर तुम्हाला सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे दुसऱ्या क्रमांकाचा हा जो ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन मित्रांनो इन्स्टॉल करून झाल्यानंतर तुम्हाला इथे ओपन पर्याय जो आहे त्या ओपन पर्यायावरती इथे क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा काही इंटरफेस तुमच्यासमोर इथे तुम्हाला पाहायला भेटत असेल. तर पुढची प्रोसेस मित्रांनो नीट समजून घ्या, अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे. फक्त एका मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्ही तपासू शकता की तुमच्या रेशन कार्डचा नंबर नक्की काय आहे तो. तर त्यासाठी इथे तुम्ही वरती पाहू शकता मित्रांनो, इथे 3 डॉट जे दिलेले आहेत त्यावरती क्लिक करून तुम्हाला जी भाषा पाहिजे आहे किंवा जी भाषा तुमच्यासाठी फायदेशीर आहे ती भाषा तुम्ही इथे निवडू शकता. तर मी आता इथे मराठी पर्यायावरती क्लिक करतोय. त्यानंतर मित्रांनो ration card नंबर आपला काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही इथे दुसऱ्या क्रमांकाला पाहू शकता, लाभ माहिती हा जो पर्याय दिसतोय त्यावरती इथे तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन पर्याय दिसत असतील, एक ration card क्रमांक आणि दुसरा पर्याय आहे तो म्हणजे आधार कार्ड क्रमांक. तर इथे आपल्याला आता ration card क्रमांक माहिती नाही आहे, आपला ration card क्रमांक आपल्याला मिळवायचा असल्यामुळे आपण इथे आधार क्रमांक जो आहे हा पर्याय इथे निवडायचा आहे आणि खाली इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक जो आहे तो इथे भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता, मी माझा आधार कार्ड क्रमांक जो आहे तो इथे भरून व्यवस्थित घेतलेला आहे. आता सबमिट पर्यायावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. सबमिट पर्यायावरती मित्रांनो क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथे दिसत असेल. तर सुरुवातीला तुमचं मूळ राज्य, त्यानंतर तुमचा मूळ जिल्हा, त्यानंतर योजनेचं नाव, त्यानंतर तुमचा ration card क्रमांक जो आहे मित्रांनो तो तुम्हाला इथे पाहायला भेटत असेल. 2720 म्हणजे 2720 पासून जो नंबर सुरू झालेला आहे मित्रांनो हा तुमचा ration card क्रमांक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सुद्धा एका मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता की तुमचा ration card क्रमांक नक्की काय आहे तो. अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.